श्रावण महिन्यातील पवित्र सोमवारी नवेदर नवगाव येथील श्री बोरेश्वर मंदिरात पारंपरिक सप्ताहाला सुरुवात झाली. या उत्सवाचे आयोजन स्थानिक परंपरेनुसार दरवर्षीप्रमाणे यंदाही करण्यात आले असून मंदिरात 8 दिवस भजन आणि कीर्तनाचा निनाद सुरू राहणार आहे. सोमवार 28 जुलै रोजी पहाटे 4 वाजल्यापासूनच भक्तगण मंदिरात दर्शनासाठी दाखल झाले होते. सकाळी 8 वाजता सप्ताहारंभ विधिवत पूजनाने करण्यात आला. नवगाव व परिसरातील भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून श्री बोरेश्वराचे स्तुतिगान केले. या सप्ताहात नवगावमधील सहा भजनी मंडळे सहभागी झाली असून दिवसरात्र भजन सेवा करत आहेत. या मंडळांमध्ये रघुनाथ प्रसादिक भजन मंडळ वाघे, श्री बोरेश्वर प्रासादिक भजन मंडळ भोंडे, कैलासवासी फुलाजी बुवा गुरुवरे श्री बोरेश्वर प्रासादिक भजन मंडळ आगरी माळी समाज, श्री हनुमान प्रासादिक भजन मंडळ भंडारी समाज, श्री दत्त प्रासादिक भजन मंडळ झुरे आणि श्री गजानन प्रासादिक खोलीवाले भजन मंडळ शास्त्री यांचा समावेश आहे. सप्ताह काळात अनेक भाविक मंदिरात नवस फेडतात. या सप्ताहाचा समारोप श्रावणातील दुसऱ्या सोमवारी श्री बोरेश्वराची पालखी मिरवणुकीने होणार आहे. संपूर्ण गावाने भक्तिभावाने भरलेले हे पर्व साजरे करण्यासाठी तयारी केली आहे. Janoday करिता सचिन पावशे, नवगाव, अलिबाग.